तर इथे श्रेयाची तयारी चालली आहे शाळेत जायची. तर आज बुधवार आहे, तर आजचा ड्रेस आहे तिचा, स्पोर्टचा ड्रेस आहे आज. तर इथे खारी खायची होती तिला, तर दूध आणि खारी खाल्ली तिनं तिने. आणि साडेआठला जाते ती शाळेत. साडेआठ ते साडे साडेआठ ते पाच पाचला शाळा सुटते सुटते तिची. तर इथे बनवणार आहे मी मेथीची भाजी मुगाची डाळ टाकून. तर त्यासाठी मी इथे भाजी धुवून चिरून घेणार आहे बारीक. तर मी येथे भाजी धुवून घेतली आहे आणि इथे घेतली आहे मुगाची डाळ. सकाळी मी श्रेयाला करून दिली होती शाळेत मेथीची भाजी, आणि त्यांच्यासाठी करडीची भाजी केली होती शेंगदाण्याचा कुट्ट टाकून. तर तर थोडी उरली होती, तर म्हणलं चला तर माझ्यासाठी करणार आहे मी. तर इथे करडी केली होती या कढईमध्ये करडीची भाजी. तर त्यामध्येच मी ती काढून घेतल्यानंतर त्यामध्येच मी मेथीची भाजी करून घेणार आहे. तर यामध्ये मी लसूण टाकणार आहे थोडा, तीन चार तीन चार लसणाच्या कांड्या होत्या ते बारीक करून घेतले आहे. तर येथे मी कढईमध्ये तेल टाकून घेत घेतलं होतं अगोदर, कढई तपायसाठी ठेवली होती आणि तेल टाकलं आणि त्यामध्ये लसूण बारीक करून टाकलेलं आहे. आता यामध्ये मी यामध्ये थोडं जिरं, हळद, एक चमचा तिखट आणि मेथीची भाजी मी हातानंच चुरगळणार आहे, बारीक करणार आहे. मला अशीच आवडते. आणि अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे भाजी टाकल्यानंतर.
आणि नंतर मी डाळ टाकून घेणार आहे मुगाची. मीठ टाकून घेणार आहे एक चमच, थोडं गरजेपुरतं. तर यामध्ये मी तिखट, मीठ, हळद सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी टाकणार आहे. तर या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी गरम करून टाकणार आहे. थोडं कोमट झाल्यानंतर मी यामध्ये ते पाणी सोडणार आहे. तर येथे पाणी गरम झालेलं आहे. हे पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यावरती मी झाकून ठेवून झाकण ठेवून घेणार आहे. दहा दहा मिनटं हे शिजू द्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि इकडे चालल्या आहे माझ्या पोळ्या. तर येथे भाजी झाली आहे शिजून तयार. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि जेवायला घेणार आहे.
तर येथे मी जेवायला घेतलं आहे, भाजी पोळी घेतली आहे. तर चला करूया जेवण. जार उचलून ठेवायचा राहिला आहे माझा, जार आला पाण्याचा. तर माझं माझी तुळस आणि मनी प्लांटचं वेल दाखवते तुम्हाला. हे आम्ही राहतो गल्ली आहे, नेहमी ओला राहतं आणि रात्री पाणी पडला थोडा, त्यामुळे शेवाळ झाला आहे थोडं. तर ही बघा तुळस दरवाजाजवळ जवळच लावलेली आहे मी कुंडीमध्ये. तर हे असे पावलं लावलेले आहे मी दरवाजाला दोन्ही बाजूला. नंदी महादेव, तुळस आणि त्यामध्ये गोकर्णाचा वेलसुद्धा लावलेला आहे मी. तर वेल खूप मोठा झालेला आहे मनी प्लांटचा. तर काही मी तर तोडून टाकलेला आहे, खूप लांब जाऊ लागला तो आणि खूप गर्दा होऊ लागला, त्यामुळे मी तोडून टाकला. तर असं आम्हाला पाणी भरून ठेवावं लागतं. तर येथे माझी उद्याची तयारी चालली आहे गुरुवारची. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे उद्या. तर त्यासाठी मी येथे तांब्याचे सर्व भांडे, तांबे पितळाचे पितळाचे दिवे आणि तांब्याचे भांडे घासून घेतलेले आहे पितांबरीने. तर उद्यासाठी आणि नंतर फुलवाती वाती करून ठेवणार आहे. पितांबरीने थोडे डाग राहिलेले आहे, तर मी आणखी याला लोणच्याने घासून घेणार आहे, लिंबाचं लोणचं. तर चला भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.